चेंबूरच्या अमरनगर येथील वसाहतीच्या रहिवाशांनी एसआरए प्रकल्प राबविण्यासाठी शिवसेना उबाठा पक्षाचे माजी नगरसेवक अनिल पाटणकर यांच्या नावावर विश्वास दाखवून येथील झोपडीधारकांना एसआरए प्रकल्प राबविण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. चेंबूर येथील अमरनगर एचा एसआरए प्रकल्प रखडला असल्यामुळे झोपडीधारक त्रस्त आहेत. अशी गत अमरनगर बीच्या एसआरए प्रकल्पामध्ये होऊ नये म्हणून येथील झोपडीधारकांनी गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी विचारमंथन बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने झोपडीधारक उपस्थित होते. या बैठकीला माजी नगरसेवक अनिल पाटणकर आणि शाखा प्रमुख उमेश करकेरा यांनी निमंत्रण करण्यात आले. दरम्यान येथील झोपडीधारकांनी अनिल पाटणकर यांना एकमुख पाठिंबा देत या प्रकल्प सहभागी होऊन लक्ष देण्याची विनंती केली आहे. यावेळी उपस्थित झोपडीधारकांना संबोधित करताना अनिल पाटणकर म्हणाले की, विभागातील लोक मोठ्या घरात जाण्यासाठी आशावादी आहेत. मोठ्या अपेक्षेने येथील एचा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी विकासक नेमला, मात्र हा प्रकल्प अद्याप पूर्ण झाल्यामुळे झोपडीधारक त्रस्त झाले आहेत. त्याप्रमाणे बीचा लोकांची अवस्था होऊ नये यासाठी मला लोकांची पूर्ण साथ हवी आहे, तरच मी हा विषय पुढे प्रयत्न करेन. एकदा हा विषय हातात घेतला तर तो पूर्ण करूनच थांबणार, असे आश्वासन यावेळी पाटणकर यांनी बैठकीत झोपडीधारकांना दिला. यावेळी उपस्थित झोपडीधारकांनी अनिल पाटणकर आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं च्या घोषणा दिल्या.
काय की माझं म्हणणं की लोक, मी इथं पाहतोय की लोकांचा एसआरएला प्रकल्पाला विरोध नाही आहे आणि खऱ्या अर्थानं चांगली सुसज्ज अशी घरं मिळणं सुद्धा गरजेचं आहे त्यांना. आज एवढी वर्ष म्हणजे जवळजवळ आता ज्यांनी स्वप्न सुरुवात केलेली बघायला ती लोक बरेचशी हयात नाहीत. आता आमच्या गीता पालव शाखा प्रमुख होते, आज त्या इथं हयात नाहीत. म्हणजे तशी बरीचशी लोक आमच्यातून निघून गेले. मुलं मोठी झाली, शिकली सवरल्यानंतर चांगले जॉब लागले त्यांना. आता या स्लम मध्ये काय होतंय की शिकल्या सवरलेल्या मुलांना आहे ना, मुलगा योग्य चांगला शिकला असेल, मुलगी मिळत नाही, मुलीला चांगला मुलगा मिळत नाही. का तर आम्ही स्लम मध्ये राहतो, आम्ही डबा रोजचा सकाळचा प्रातविधी आमचा बाहेर होत असतो आणि ह्या गोष्टी आताच्या पिढीला जमत नाहीत. 20 वर्ष लोक स्वप्न बघतात, बरीचशी लोक बाहेर राहायला गेलेत, आज होईल उद्या होईल. याने पार्ट 1 ए जो प्रोजेक्ट सुरू झालाय 2.5 वर्षापूर्वी, तिथे आम्ही स्वतः चेक वाटप करायला आलो. त्या प्रकल्पात कधीच माझा दुरान्वयी संबंध नव्हता. काही लोक यायची माझ्याकडे तर मी त्यांना तेच म्हणायचो की 10 लोक 20 लोक नको, मग निदान एक एवढी ताकद येऊन दे की मला समोरच्या बरोबर बोलायला तुमच्या बाजूने चांगला स्ट्रॉंगपणे मिळेल. कारण का एसआरएचा नियमच तेव्हा सांगत होता 70-30 लोक, म्हणजे 30 लोक जर भांडली तर 70 लोक जर तयार असतील तर तो प्रोजेक्ट होतो. आता जवळजवळ तो 49-51 वर आणलेला आहे. म्हणजे शासनाची भूमिका आहे की झोपडपट्टी मुक्त Mumbai करायची, पण झोपडपट्टी मुक्त Mumbai करत असताना प्रत्येक प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे. आणि खरं म्हणजे SRA सारखा प्रोजेक्ट हा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेला पहिला 40 लाख मोफत घराचा मुंबईकरांसाठी आणि मुंबईकरांसाठी, मराठी माणसासाठी आणि इथल्या स्थानिक लोकांसाठी, जे आज गेली कित्येक वर्ष, मग तो UPचा असेल, बिहारचा असेल, पश्चिम बंगाल, कुठल्या अन्य राज्यातून आलेले आहेत, पण जे 40-50 वर्षापासून इथे राहत आहेत, अशा प्रत्येक मुंबईकरांसाठी एक ते स्वप्न बघितलं होतं आणि त्या स्वप्नाला ज्या पद्धतीने ते साकार व्हायला पाहिजे ते आज सुद्धा होत नाहीये. आणि त्यामुळे हे मध्ये जो प्रकार घडलाय की आज 2.5 वर्ष झालं प्रोजेक्ट होऊन, लोक 60 लोक चेक घेऊन गेलेत, बाकीचे जवळजवळ 200 लोक आहेत जे खाली झालेले नाहीत. काही गोष्टी आहेत, काही अडचणीची आहेत. आज विकासक तिथे काम करत नाहीये, जो विकासक होता त्यांच्यात कंपनीमध्ये फाटाफूट झालेली आहे. आता प्रश्न लोकांना पडलाय की बाहेर गेलेले विचार करतात कधी होणार, आणि आत जे बसलेत ते विचारतात आम्ही बाहेर जाऊन करायचं काय, की पुन्हा आम्ही सुद्धा अडकलो तर. आणि आता इथे पार्ट 2 ला सुद्धा आता सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे लोक जागृत झालेले आहेत. माझ्याकडे काही तरुण मुलं आली की म्हणाले, बघा बाई असं असं होतंय, तुम्ही जरा लक्ष घाला. तर मी म्हटलं मेजॉरिटीने जर लोक थांबत येत असतील, माझ्या ऑफिसला नको, कुठल्या हॉलला नको, मी तिथे जागेवर येतो आणि त्यांच्याशी बोलेन. माझं एवढंच म्हणणं आहे त्यांना. म्हणून मी पहिलाच प्रश्न विचारला, SRA हवा आहे का तुम्हाला? तर लोकांना SRA हवा आहे, फक्त तो करताना व्यवस्थित, स्वच्छने, पारदर्शकतेने, विश्वासाने केला तर नक्कीच लोक आतुरतेने वाट बघतायत त्याची. आणि त्यामुळे पहिल्या ठिकाणी घडलेली घटना परत दुसऱ्या ठिकाणी होऊ नये, आमचा परत लोकांचा भ्रमनिरास होऊ नये, म्हणून मी त्यांना आज मार्गदर्शन करायला आलो होतो. आणि त्यांना मी म्हटलंय की जेवढी जास्तीत जास्त लोकांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला तर तुमच्या बाजूने तुमची भूमिका, न्यायाची भूमिका, योग्य भूमिका मांडायला मी समोर मालक असतील, विकासक असतील किंवा आणखीन दुसरी जर लोकांना जर भूमिका जर घ्यायची असेल तर त्या भूमिकेसाठी मी लोकांना इथे एक विश्वास द्यायला आणि त्यांच्या बरोबर ठामपणे उभा राहायसाठी आलो. म्हटलं ना की पार्ट 1 मध्ये तेव्हा सुद्धा मला शेवटच्या क्षणाला आम्हाला बोलवलेलं, काय होते माहिती नव्हतं, एवढा सगळ्या लोकांचा विरोध होता हा सुद्धा आम्हाला तेव्हा माहिती नव्हता. आणि मी त्यावेळेस स्पष्ट सांगितलेलं लोकांना की आज 5च चेक देत आहेत, परत एकदा बैठक लावा, भले आज नाही 6 महिन्यांनी चेक घेऊ आपण, पण एक व्यवस्थित बैठक लागली पाहिजे आणि पुढच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे. पण त्या दिवसानंतर आजपर्यंत आम्हाला कधी तिथे विश्वासात घेण्यात आलं नाही, बोलवण्यात आलेलं नाही.
जे विकासक आहेत त्यांना मी 2-4 वेळा तेव्हा करणार होते, त्यावेळेस मी त्यांच्या त्या मुख्य माणसाला फोन केले होते, बाबा तुम्ही नक्की काय करताय? नाही नाही, आम्ही देतोय सगळे, आम्ही पैसे भरतोय, SRAचा भरणा करतोय, असंच त्यांचं चालू होतं. आता माहिती पडलं की त्या कंपनीमध्ये फाटाफूट झालेली आहे, त्यामुळे तिथे आता लोकांना तर खरंच मार्गदर्शन करण्याची गरज आहे. मी आमच्या शाखा प्रमुख उमेशजी करकेरा जे त्यावेळेस तिथे त्या पार्टमध्ये आहेत त्यांना सुद्धा दोनदा तीनदा विचारलं की बाबा मला आता तिथून सुद्धा उत्तर द्या, नाही तर तिथे पण मला येऊन एक हे करायला येऊन चर्चेला बसायला लागेल. पण इथे उद्या त्रास होऊ नये म्हणून एक जनजागृती आणि विश्वास द्यायला मी इथे आलेलो आहे. त्या प्रकरणावर सुद्धा मी लवकरच दोन चार दिवसात
चेंज ऑफ बिल्डर प्रोसिजर हे लोक मागतायत, काय सांगणार?
नाही, बघा कसं असतं, लोकांची मागणी असेल ना तर ती मागणी त्या कायद्यात कशा प्रकारे बसवता येईल किंवा बसते की नाही किंवा होते की नाही. आज ते म्हणाले नाही आम्हाला बदलच हवा आहे, पटकन मी नाही त्यांना आज सांगू नाही शकत, कारण त्या सगळ्या प्रक्रिया आहेत आणि त्या प्रक्रियेतून आपल्याला जायलाच पाहिजे. प्रशासनाबरोबर त्या प्रक्रिया आपल्याला SRA त्यासाठी प्राधिकरण जे नियुक्ती स्पेशल SRA हे ह्यासाठी नियुक्ती केलेले आहे, त्यांच्याबरोबर आम्हाला त्या प्रक्रियेत जाऊन त्या प्रक्रियेतून पार पडायला लागेल. ते म्हणाले म्हणून मी पटकन हो येस होणार असं नाही, त्या प्रक्रिया त्यांना विश्वासात घेऊन आम्ही मार्गक्रमण करू. पण माझं एवढंच म्हणणं आहे की 100% विश्वास झाल्याशिवाय आता आपण पुढचं पाऊल पटकन टाकणार नाही आहोत. पाऊल टाकणार आहोत पण अति घाईने ते पाऊल आम्ही टाकणार नाही. पण अतिघाई संकटात नेई आणि ते संकट आमच्या एवर सध्या घोंगावतंय, ते आम्हाला आमच्यावर आणायचं नाही. धन्यवाद.
मी सन्माननीय नगरसेवक अनिल पाटणकर साहेबांचा धन्यवाद धन्यवाद देतो आणि आमचे सर्व मित्र आहेत त्यांचा सुद्धा धन्यवाद देतो की आज नगरसेवक अनिल पाटणकर साहेब यांना अमरनगरच्या रहिवाशांनी आमंत्रण केलं आणि आमंत्रण करत असताना चांगलं मार्गदर्शन पाटणकर साहेबांनी आम्हाला सर्वांना दिलेलं आहे. माझी पण भूमिका तेच आहे. ए मध्ये जे घडलं ते बी मध्ये होता कामा नये. आता ए मध्ये सुद्धा आम्हाला असं वाटलं होतं की बाबा विकासक विकास करणार, त्या हिशोबाने एक शाखाप्रमुखच्या नात्याने तर मी आहे शाखाप्रमुख, पण एक रहिवाशी आहे. माझा जन्म इथे झालेला आहे. माझ्या आईचा स्वप्न होता, आमच्या इकडचे सर्व रहिवाशांचं स्वप्न होतं की चांगली बिल्डिंगमध्ये आम्ही तिथे राहूया, म्हणून आम्ही ते प्रयत्न करत होतो. आम्ही एक अमरनगर समन्वय समिती सुद्धा स्थापन केली होती. बिल्डरच्या विरोधात आम्ही तिथे तेव्हा गेलो होतो. बिल्डरने LY आणला, सोसायटी एकत्र होते. आता पुढाकार एक शाखाप्रमुखच्या नाते मी स्वतःचा माझा पहिला घर तोडला, कारण की मला वाटलं की बाबा सर्वे तोडतील, पण नंतर समजलं की बाबा ते सोसायटीमध्ये अर्धे लोक बायकॉट लोकांनी केलं. विषय तो असा झालाय आता की बाबा अडचण त्या अमरनगर SRA मध्ये ए मध्ये झालेला आहे. आज 2-3 महिने झालेत की लोकांना चेक भेटत नाही. 3-4 महिन्यामध्ये बाउन्स झाले चेक. वारंवार मी सुद्धा बिल्डरला संपर्क करतो, सोसायटीला संपर्क.
तुमचे पण चेक बाउन्स झालाय काय?
हो, माझे 4 चेक झाले, माझ्या आईचे 4 चेक झालेत. परंतु काय झालंय आता विषय असा आहे की तिथे सर्वांना एकत्र करून, तुम्हाला पण माहिती आहे, एक वर्षापूर्वी मी स्वतः इशारा बिल्डरला दिला होता की बाबा लवकरात लवकर पैसे भरून आता मी मोठं आंदोलन करणार. पण त्यानंतर बिल्डरने आश्वासनच दिलं आम्हाला की बाबा 6 महिन्यामध्ये मी पैसे भरतोय. त्यानंतर पाऊस आहे, पावसानंतर मी पैसे भरतोय. आता आमची पण मर्यादा सुटली आहे. आता आम्ही स्वतः सर्वांना एकत्र, मी म्हणून पहिलाच धन्यवाद पाटणकर साहेबांना दिला की एक चांगलं अमरनगरमध्ये जे वातावरण खराब होता ते वातावरण पाटणकर साहेबांच्या माध्यमातून एकत्र सर्व परत रहिवासी एकत्र आलेत. मी तेच पाटणकर साहेबांना विनंती केली, तुम्ही आता लक्ष द्या आणि ए मध्ये जे आज बीच्या मीटिंगमध्ये आलेत, ए मध्ये सुद्धा आज घराची परिस्थिती तुम्ही जर बघितलं, जे घर सोडून गेले त्यांचा सोडा, पण इथे जे राहतात ते कुठल्या बेसमध्ये राहतात आज तुम्ही बघताय की घुशी झाले, डेंग्यू मलेरिया झाले, बिल्डर दुर्लक्ष करतोय. म्हणून आता आम्ही भूमिका घेतली, जसं <clears throat> का बाबा आज बिल्डरला जर जमत नसेल तर आम्ही 100% 13(2) मध्ये चेंज ऑफ डेव्हलपर मध्ये 100% जाणार आहोत ए मध्ये सुद्धा, त्यामध्ये काय दुमत नाही. आम्ही सर्वांना एकत्र घेऊन त्या बिल्डरच्या विरोधात आम्ही नक्कीच लवकरात लवकर पाऊल उचलणार आणि SRA मध्ये जाऊन जे काही चेक बाउन्स झाले ते सुद्धा आम्ही कंप्लीट करणार आहे. कारण लोक आमच्या भरोश्यावर तिथे गेले होते बाहेर, आज ते लोक सुद्धा आम्हाला विचारतात आहे. मला काय, मी शाखा प्रमुखच्या नाते मी पण वर्षभरचा चेक घेऊ शकतो बिल्डरला दमदाटी देऊन, पण मी स्वतः घेत नाहीये, कारण की माझे लोक आमच्या विश्वासावर गेले होते ना. आज जर मी घेऊन <clears throat> बसलो घरी, माझं जर घर बघितलं तर लोक माझ्यावर पण सुद्धा उद्या उंगली उठवायला काय कमी पडणार नाही, म्हणून मी सुद्धा ते चेक घेतलेलं नाहीये. आता 2 महिन्याचे बिल्डरनी चेक दिला नाही, उलटा माझे 4 महिन्याचे आहेत. पण मी <clears throat> आज अमरनगरच्या सर्व रहिवाशांना सुद्धा विनंती करतोय की आपण एकत्र परत एकदा बैठक घेऊया आणि एक मोठा मोर्चा सुद्धा त्या बिल्डरच्या विरोधात आपण काढूया आणि SRA मध्ये जायची तयारी असेल तर आपण SRA मध्ये सुद्धा नक्कीच जाऊ. पण आता आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. म्हणून मी माझ्या भाषणात बोललो की जे तिथे झालं ते इथे होता कामा नये. शेवटपर्यंत एकाला म्हणजे 10 लोकांना चेक भेटला इथे किंवा 20 लोकांना असं नाहीये. शेवटपर्यंत त्या माणसाला विश्वासात घेऊन आणि रहिवाशांची इच्छा असेल डेव्हलपमेंटमध्ये जायचं असेल तरच आम्ही जाऊ, नाही तर आमचं घर भलं आमचा वाघ भलं. इथे सर्व आमचे वाघच आहे, वाघ भलं, कारण की आम्हाला जे चूक तिथे झाली आहे हे चूक आता आम्हाला इथे करायचं नाहीये. आणि म्हणून आज पाटणकर साहेब इथे आले, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. मी परत एकदा अमरनगरचे आमचे सर्व मित्रच आहे, सर्वांचा सुद्धा धन्यवाद देतो की चांगला पाऊल तुम्ही पुढे आणलात. धन्यवाद.
अमरनगर रहिवासी म्हणून मी सांगेन आणि अमरनगर ब मध्ये मी राहतो. ब मध्ये आम्हा काही रहिवाशांना 2016 पासून ही लोक मिटिंगची पत्रकं देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या वर्षी त्यांनी काही लोकांना असं पण केलंय की जे पात्र आहेत आणि एनेक्सचरवर त्यांची नावं आहेत त्यांना सुद्धा ह्या लोकांनी पत्रकं दिलेली नाही. याचा अर्थ जागा मालकांना किंवा सोसायटीला यांच्या मिसअंडरस्टँडिंगमध्ये ह्यांना प्रकल्प करायचा आहे किंवा नाही करायचा आहे. कारण की तुम्ही जर पत्रक रहिवाशांना दिली नाही, आज आम्ही 2016 पासून 2 ऑक्टोबर 2016 पासून आम्हाला पत्रक न देता आम्ही प्रत्येक मिटिंगला हजर राहतो. मग आम्हाला गेटवर अडवलं जातं, तुम्हाला इथे एंट्री नाही आहे का नाही आहे, काही त्याचं कारण नाही, फक्त कमिटीचे मेंबर्स आणि इतर काही लोक थांबतात आणि आम्हाला आतमध्ये एंट्री नाही देत. मग आम्ही रहिवासी म्हणून जर प्रोजेक्टमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय आणि एनेक्चरवर रायकर साहेबांच्या आम्ही एनेक्चर 2 मध्ये पण त्यांच्या पात्र आहे, तर तरी पण सुद्धा आम्हाला का नाही पत्रकं दिली जात रहिवाशांना? रहिवाशांना का डावललं जातं? याचा अर्थ की ह्यांना प्रोजेक्ट करायचा आहे की एक सारखी परिस्थिती करून त्याचा खेळखंडोबा करायचा आहे. यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या चॅनलचा धन्यवाद मानतो, कारण की आपण आम्हाला सहकार्य केले आहेत आजपर्यंत. असंच सहकार्य तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अमरनगरच्या रहिवाशांना, गोरगरिबांना चांगल्या घरात नेण्यासाठी चार भिंतीत सहकार्य करावं आपल्या चॅनल माध्यमातून खरोखरच धन्यवाद मानतो, कारण की तुम्ही काही गोष्टींसाठी याच्या प्रकल्पात खूप काही मदत केली, त्याबद्दल मी रहिवाशांतर्फे, सर्व रहिवाशांतर्फे तुमचे मनापासून आभार मानतो. असंच सहकार्य तुम्ही द्या आणि त्याला खरोखर वाचा फोडून योग्य घरात लोक जाऊ देल, गोरगरीब जाऊ देल, यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि तुमचे पुन्हा धन्यवाद मानतो. CNH news चॅनलचे पांडे सरांचे खरोखरच धन्यवाद. असंच सहकार्य आम्हाला करत राहा, हे माध्यमातून तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.
साल से बोल रहा है बिल्डिंग बनेगा, बिल्डिंग बनेगा, बना के देता नहीं है। हम लोग को आशा देता है, हमको आशा नहीं मांगते। ओरिजिनल सब पेपर मांगते हमारे और लिख के मांगता है हम लोग को। जब लिख के देगा तभी हम लोग तैयार होएंगे, नहीं तो हम लोग तो हाँ
अनिल भाई इधर आए थे मीटिंग में, क्या कहेंगे?
वो करके देंगे, पर उसके ऊपर हमको अभी भरोसा नहीं है।
किसके ऊपर?
तुकाराम काते के ऊपर भरोसा उठ गया उसके ऊपर से। और आशा देता है, गैर आशा करके रखता है। खुद तो बिल्डिंग में रहने गया, हम लोग उधर सड़ा रहा है। हाँ, बोला था जब तक बिल्डिंग नहीं होती तब तक मैं दाढ़ी नहीं बनाएगा, ऐसा बोल के गया।
क्या है?
इधर इस तरफ काय का पूरा अमरना वगैरह एक था, उसने अलग किया,
बी में।
ए और बी उसने किया।
उसने किया कुछ नहीं, सब रहवासी एक थे। सोसाइटी नहीं हमारी, सोसाइटी भी तोड़ डाला। ऐसा थोड़ी है सबके।
चाहते जल्दी जल्दी घर मिले आप लोगों को यहाँ।
हाँ, फिर घर मांगता है हम लोग को हमारे जगह पे, और हम लोग को भाड़ा नहीं मांगता, हम लोग को कैम्प मांगता है, कैम्प में घर मांगता है हम लोग को। हमको भाड़ा बीड़ा कुछ नहीं मांगता है, हम लोग को कैम्प बना के दो, कैम्प में रखो और घर बना के दो।
आम्ही लहानचं मोठं झालो आहे, कमीत कमी 25 वर्ष झाले. प्रत्येक वेळेला पब्लिकला टेन्शन, एक कंप्लीट नाही केला तर इथे आलाय, एक कुठला तरी कंप्लीट केला पाहिजे ना. इथे ना पूर्ण एकच एरिया होता पूर्ण, आज पूर्ण एक एरिया असताना तुकडे केले त्याचे.
कोणी केला तुकडे?
हे लोकांनीच केले. करत तर काहीच नाही. प्रायव्हेट जागा होती, SR मध्ये टाकले, ठीक आहे करा, आम्हाला SR ला विरोध नाही आहे, पण बाजूला कॅम्प बांधून द्या, तिकडे आम्ही राहणार, तुम्ही इथे करा. नंतर ते पहिलं ते कंप्लीट करा हेच.
अजून काही ना, तुमचा धन्यवाद, बस.
नमस्कार, मेरा नाम अभिषेक है. मैं यहाँ पे ऑलमोस्ट 38, मेरा पैदाइश ही यहाँ पे हुआ है और जब से 5 साल, जब से बच्चे को समझ में आता है चीज़ें, बातों की समझ, तब से सुनते आ रहा हूँ. हमारे यहाँ के नगर सेवक जो थे और अब जाके आमदार बने, उनसे हमेशा सुनने में आता था कि भाई अब बनेगा, तब बनेगा, 2 साल में बनेगा, 4 साल में. मतलब 25 साल से मेरे कानों पे है कि भाई बिल्डिंग बन रहा है. आप मानोगे नहीं, मेरे दोस्त सारे जितने भी ऑफिस के फ्रेंड्स हैं, वो सारे बिल्डिंग में रहते हैं. जब भी उनको घर बुलाना होता है तो थोड़ा शर्म आता है कि भाई उनको कहाँ घर पे लेके आए, गली में लेके आए, कोई कुत्ता काट देगा वगैरह. बट मेरे को दो चीज क्लियर कान में मेरे आज भी गूंजती है. उस इंसान ने ये चीज बोला था कि भाई जब तक ये एरिया में बिल्डिंग नहीं बनेगा, मैं ये एरिया छोड़ के नहीं जाऊंगा. वो सिद्ध गलत हो गया. दूसरा उन्होंने बोला था कि मैं जब तक बिल्डिंग नहीं बनेगा, मैं पैर में जूते और अपना दाढ़ी नहीं कटवाऊंगा. वो भी सत्य हो गया. तो ये सारे झूठे अफवाहों में और झूठे बातों में जो हमारे लोग यहाँ पे फंसे हैं, इमोशंस में बोलते हैं, इमोशंस खेल गए. इमोशन में फंसने के कारण 20-25 साल से केस और ये 20-25 साल से ये जो कार्यक्रम चल रहा है, चल रहा है. अभी काफी जो अभी कमेटी है, राजू मामा, बारक्या भाई, योगेश भाई, ये लोग एक क्लियर कट बात करने वाले ट्रांसपेरेंट लोग हैं और कमेटी चेंज करने की रिक्वेस्ट की हमने, जो कि हम खुद अपने हिसाब से डिसाइड करेंगे, क्योंकि हमने देख लिया अभी क्या चल रहा है मार्केट में और कहाँ कहाँ प्रोजेक्ट्स रुके हैं. उस वजह से हम अपना डिसीजन खुद लेंगे. घर बनाने का पहली गलती ये थी कि हमने अपना घर का चाबी किसी और के पास दे दिया और जिम्मेदारी किसी और को दे दी, वो सबसे बड़ी गलती थी. इनफैक्ट उसमें सारे हम लोगों के सारे परिवार के माता पिता इमोशनल होके उन्होंने डिसीजन ले लिया. उसका नतीजा आज हम भोग रहे हैं. आगे चाहते हैं कि ये ऐसा ना हो, फ्यूचर ब्राइट हो. ये एरिया में आप मानोगे नहीं, बहुत अच्छे अच्छे टैलेंटेड बच्चे हैं जिनको मैं देख सकता हूँ कि कोई स्पोर्ट्स में आगे जाएगा, कोई इंजीनियरिंग में जाएगा, कोई बहुत अच्छी पढ़ाई करता है, ठीक है, कोई कोई सीए है, लेकिन वो यहाँ के यहीं रह जाएंगे, कहीं आगे नहीं जा पाएगा. इंजीनियर्स है जो लोगों को जॉब नहीं मिल रहा है, कई लोग हैं जिनकी शादियां नहीं हो पा रही है because घर सही नहीं है, कई लोग हैं ऐसे जो रेनोवेशन नहीं कर पा रहे घर पे. तो बहुत सारी प्रॉब्लम्स है. जिनको ये प्रॉब्लम जिसने करके गया, वो अपनी जिंदगी में मस्त है, मस्त रह रहा है, वो ऐश में रह रहा है और अभी आगे की तैयारी में है कि भाई जितने जल्दी हो सके दूसरा भी जोन को प्रॉब्लम किया जाए, तो वो हम होने नहीं देंगे. हम चाहते हैं कि बिल्डिंग बने, हम चाहते हैं एसआरए हो और पूरे ट्रांसपेरेंसी से हो. यहाँ पे नियत साफ वाले कार्यकर्ता होने चाहिए, नियत साफ वाले नेता होने चाहिए, उनको हम सपोर्ट करेंगे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.